निखिलच्या आणि ओमकारच्या लग्नाचं काय ते बघा, म्हणजे लहान नाहीये ना.
हो, आता लग्न म्हणजे आता तर ह्याला दोन पोरं असायला पाहिजे होती. काय गोडा झालाय हा, काय लहान आहे का? मग आता आहे पुढच्या डिसेंबर मध्ये निखिल बनेचं लग्न आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर हास्य जत्रेने ब्रेक घेतला, पण तो ब्रेक म्हणता येणार नाही, कारण का त्यांचे जे रिपीट टेलिकास्ट आपण बघत होतो, पण आता पुन्हा ने नव्या जोमात ही सगळी मंडळी आता पुन्हा आपल्याबरोबर येणार आहेत, आपल्याला दिसणार आहेत सोमवार ते बुधवार. सो खरं तर अ, जेव्हा आपण टीव्ही लावायचो तेव्हा असं वाटायचं, अरे यार किती वेळा आता जुने एपिसोड बघणार, आता कधी सुरू होणार. सो पुन्हा फायनली आता सुरू झालेले पर्व, पुन्हा हसण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. सो जेव्हा पुन्हा आपण म्हणतो ना की मामाच्या घरून आपण आता आपल्या गावी घरी येतो, सो तसंच काही झालेलं आहे. सो किती एक्सायटेड होतीस ह्या सेटवर येण्यासाठी आणि किती मिस करत होती तुम्ही सर्वजण?
मिस तर आम्ही सगळे खूप करत होतो आणि एक्साइटमेंट म्हणजे सगळ्यांना जास्तच आहे. पण ऑलरेडी आमचे दोन शेड्यूल शूट करून झालेले आहे आणि अं, ते सगळं झाल्यानंतर आता भीती जास्त वाटते की आणखी कसं चांगलं करू, असं आहे सध्या.
एक्साइटमेंट म्हणतोय पण आमच्या चेहऱ्यावर दिसत नसेल, कारण की आम्ही सलग बरेच इंटरव्ह्यू दिले जातात, त्यामुळे अ, अ, आणि बरंच बोलतोय आणि आज आमची री- तालीम पण आहे.
आज रीडिंग पण आहे.
पण खरंच आहे, अ, कारण मी माझा अनुभव सांगतो. मी अ, जेव्हा माझ्या घरी असतो किंवा माझ्या एरियात कुठे जातो ना, लोक आम्हाला थांबवून थांबवून विचारतात की कधी चालू करताय तुम्ही, कधी होणार चालू. सो लोक बरीच जण विचारतात असे, आणि आम्हाला पण असं झालं होतं की कधी चालू होतंय आणि आपण कधी पुन्हा एकदा या मंचावर येतो आणि मजा मस्ती करतोय आणि नवीन नवीन अ, काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या अनुषंगाने आता सगळं सुरू झालेलं आहे. सो आधी पण आम्ही जसे अ, प्रयत्न केले तसेच प्रयत्न आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. सो तुम्ही असंच प्रेम करत राहा आणि नव्याने ज्या काही स्किट येतील त्यांना असंच प्रेम दाखवत राहा.
मग मग <laughs> नाही नाही, अं, धमाल मजा मस्ती आम्ही तर खूप करणारच आहे. अं, त्याच्यामुळे हास्य जत्रा जसं आत्तापर्यंत तुम्ही एन्जॉय करत आलाय, अं, तुम्हाला जितकी मजा येते त्याच्यापेक्षा जास्त मजा नक्कीच येईल याची गॅरंटी आहे, कारण की सगळेच एवढ्या ताकदीने अं, तयार आहेत आता नवीन सीझन करायला. सो धमाल येणार आहे.
अं, काही नाही, आता ते सगळे जे म्हणाले तेच. आणि अं, नव्याने माझ्यासाठी नवीन आहे या आत्ताचं जे आहे ते पर्व, त्यामुळे आम्ही सगळे मेहनत करणार आहोत. खास करून मी जरा जास्तीची मेहनत करणार आहे आणि मजा करणार आहे आम्ही. तर तुम्ही तुम्हालाही ते बघायलाही मजा येईल आणि त्याच्यामुळे आम्हाला करायलाही मजा येणार आहे. <laughs> अजून आम्ही काय बोलणार आहे? हसतो हसतो बाजूला.
खरं तर हा मगासपासून म्हणतोय की मी नवीन आहे, मला खूप प्रयत्न करायचे, पण मला अजिबात वाटतच नाही.
चल
तो नवीन वगैरे काही नाहीये, तो एक असं एक कॅरेक्टर घेऊन बसलाय, मी नवीन आहे असं काही नाहीये. तो जुनाच आहे, तो पहिल्यापासूनचाच आहे, फक्त काही कारणामुळे तो मध्ये नव्हता, पुन्हा जॉईन झालेला आहे.
आता तो जुना झालेला आहे.
तो जुनाच आहे, झालेला पण नाहीये, <laughs> तो आहेच जुना. त्यामुळे तो आता उगाच मी प्रयत्न वगैरे असं काही नाही, व्यवस्थित सगळं करतोय तो आणि मजा येते.
या ना सर.
आणि अं, आम्हाला काम करताना मजा येते, कारण काय अं, माझं असं बरंच व्हायचं की अं, म्हणजे अं, सावत्या वगैरे सगळे आहेत राऊत वगैरे, पण ते त्यांच्या त्यांच्या वयाचे झाले, पण माझ्या वयाचं असं कोण नव्हतं. <laughs> म्हणजे एक असतं ना की अ- अरे आपल्यासोबत एक कोण असेल तर कसं आपल्याला एक
आगाऊपणा करायला.
खूप लहान नाही.
खूप लहानचा प्रश्न नाही रे, पण तरी पण एक सोबतचा असला की कसं.
कोणतरी म्हणत होतं की आता निखिलच्या आणि ओमकारच्या लग्नाचं काय ते बघा, म्हणजे लहान नाहीये ना.
हो, आता लग्न म्हणजे आता तर ह्याला दोन पोरं असायला पाहिजे होती. काय गोडा झालाय हा, काय लहान आहे का मग? आता आहे पुढच्या डिसेंबर मध्ये निखिल बनेचं लग्न आहे.
कोण सांगतंय? काही सांगतंय.
हे हेडलाईन आहे.
कोण कोण
ही लोक हेडलाईन
कोण आहे त्याचं सांगून पण टाक.
मला नाही माहित काहीच. अरे हे काही सांगताय ना, खरंच असं काही नाहीये. आणि जर वरती जर तुम्ही थंबनेल बघितलं असेल असं काही, तर तसं अजिबात नाही, आधीच सांगतो तुम्हाला.
आणि समजा जी तुझी होणारी असेल ती व्हिडिओ बघत असेल आणि तुमचं खरंच रिलेशन असेल आणि ब्रेकअप वगैरे झालं तर चालणार आहे तुला?
अरे पण
अरे पण का होईल असं काही, या शक्यता का आणताय पण तुम्ही, असं काहीच नाही होणार आहे. व्हायचं तर होणार नाही, सिरियस नाही मी सांगतोय.
किती सिरियस झालाय तो.
तो जसा आतल्या आत लाजतोय तशी ती पण हे बघून लाजणारच आहे.
लाले लाल लाले लाल.
लालेला. आणि तुझे मित्र मैत्रिणी मस्त मजा घेत आहेत.
मजा घेतो, त्यासाठी जन्म घेतला त्यांनी.
आपण हे
खरं तर शिवाली, तुझं प्रत्येक कॅरेक्टर हे नेहमी एक चुलबुला कॅरेक्टर असतं. सो तुला किती मजा येते का ते कॅरेक्टर करताना? कारण का ह्याचं उत्तर सांगते, लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत तुझं कॅरेक्टर प्रत्येक जण करत असतं. सो शिवालीचं कॅरेक्टर म्हणजे असं झालं की ते आपलंसं वाटणार. सो तू स्वतः हे प्रत्येक कॅरेक्टर किती एन्जॉय करते?
मी खूप एन्जॉय करते, कारण प्रत्येक कॅरेक्टर मध्ये माझ्या स्वतःच काहीतरी मी ऍड ऑन केलेलं असतं. म्हणजे मी करत असताना मी असते तर ह्या गोष्टी कशा केल्या असते हे विचार करून पण मी ते करते असते, तर मला खूप मज्जा येते करायला. <laughs>
पण बघ ना, आजकाल सध्या सोशल मीडियाचा खूप ओघ आहे आणि आपलं कोणते कॅरेक्टर असू दे किंवा आपण एखादा शब्द जरी म्हणाला तरी ते लगेच सोशल मीडियावर व्हायरल होतं. आपले व्हिडिओज जेव्हा कोण करतं किंवा ते रील कोण करतं, काय वाटतं तेव्हा की यार ही आपल्या कामाची खरंच पोच पावती की आज लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत आपले डायलॉग्स, आपले शब्द, आपण जे काय काम करतो ते आपल्या समोर करतो?
खूप भारी वाटतं. म्हणजे अं, आमच्या स्किट्स मधले छोट छोट छोटे छोटे दहा दहा वीस वीस सेकंदांचे असे रील्स आहेत जे खूप व्हायरल, म्हणजे मिलियन्स मध्ये वगैरे व्ह्यूज असतात त्यांना. मला आठवते माझा एक अ, चर्चासत्रामधला एक पॅच आहे की गोळ्याबद्दलचा, गोव्याला जाऊन कशा पद्धतीने कशी दारू प्यायली पाहिजे लोकांनी, सगळ्यांनी बघितलं असेल. तो सकाळी उठायचं, प्यायचं, दुपारी प्यायचं, रात्री प्यायचं, झोपायचं, उठायचं, परत प्यायचं, <laughs> असा एक पॅच आहे तो खूप खूपच व्हायरल झालेला आहे. किंवा सगळ्यांचेच असे प्रत्येकाचे स्किट मधले छान छान झालेले पॅच असे व्हायरल होत आहेत इंस्टाग्रामवरती. सो मिलियन्स मध्ये व्ह्यू म्हणजे ही खरंच खूप मोठी पोच पावते. त्याच्यावर हजारों हजारोंनी कमेंट्स आहेत त्याच्यावर. सो लोक खूप प्रेम करतायत, अं, त्यामुळे खरंच खूप आनंद होतो.
शिवाली?
अ, आमचं बऱ्याचशा गोष्टी व्हायरल होतात इन- अ, इंस्टाग्रामवर. सोशल मीडियाचं तर मी जास्त एडिक्टेड <laughs> गोष्टीला असं म्हणायला हरकत नाही. आणि अ, मला एक खूप चांगलं आठवतं की आम- म्हणजे हास्य जत्रेच्या एका स्किटवर गाणं झालेलं पहिलं आणि ते म्हणजे कोहली फॅमिलीचं होतं. सो ते खूप व्हायरल गेलेलं. सो मग ते खूप अ, म्हणजे ट्रेंडिंगवर होतं. सो असं बऱ्याच गोष्टी होतात. सो ते माझं हे आहे.
मला माझं आठवतंय ते व्हायरल झालं होतं. अं, मला असं वाटतं व्हायरल होणं म्हणजेच प्रेम आहे. आणि ते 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 होतं की जो आवडे देवाला त्याचेच लागतात नंबर. तर ते ना त्याचं बरेच ते व्हिडिओ झाले होते. सो तेव्हा आपल्याला काम करताना आम्हाला माहित नसतं की अरे याचं काय होणार आहे पुढे, किंवा ते आम्ही करत असतो परफॉर्म, पण त्याचं त्याची दखल घेणारी बरीच लोक आहेत जे हे व्हायरल करतात. सो ते प्रेम मला वाटतं. आणि अं, बस बाकी काय नाही. ते जे आणि बऱ्याचदा काय होतं ना, ट्रेनमध्ये जेव्हा हे बघतो ना प्रवास करताना कुठे कुठे, तेव्हा भारी वाटतं की मग कोणाचंही असेल, माझं असं नाही, मग कोणाचं स्क्रोलिंग मध्ये दिसलं ना, सावत्याचं असेल किंवा शिवालीचं असेल, तेव्हा असं वाटतं की अरे यार हे जिंकलंय आपण.